आई एक नाव असतं घरातल्या घरात गजबजलेलं गाव असतं सर्वात असते तेव्हा जाणवत नाही सर्वात असते तेव्हा जाणवत नाही आता नसली कुठंच तरीही नाही म्हणवत नाही आई एक नाव असतं घरातल्या घरात गजबजलेलं गाव असतं जत्रा पांगते जत्रा पांगते पाल उठतात जत्रा पांगते पाल उठतात पोरक्या जमिनीत उमाळे दाखतात जत्रा पानते पाल ओकतात पोरक्या जमिनीत उमाळे दाटतात आई मना मना तशीच ठेवून जाते काही जीवाच जीवालाच कळावं अस देऊन जाते काही आई असतो एक धागा आई असतो एक धागा वातीला उजेड धावणारी समईतली जागा आई असतो एक धागा वातीला उजेड धावणारी समईतली जागा घर उजळत घर उजळत तेव्हा तिचं नसतं भान घर उजळत तेव्हा तिचं नसतं भान विझून गेली अंधारात की सैरा वैरा धावायलाही पिकं येतात जातात पिकं येतात जातात माती मात्र व्याकुळच तिची कधीच भागत नाही तहान पिकं येतात जातात माती जाता जा जा मात्र व्याकुळच तिची कधीच भागत नाही तहान दिसत काहीच नसलं डोळ्यांना दिसत काहीच नसलं डोळ्यांना तरी खोदत गेलो खोल खोल की सापडतेच अंतःकरणातली खाण याहून का निराळी असते आई याहून का निराळी असते आई याहून का निराळी असते आई ती घरात नाही ती घरात नाही तर मग कुणाशी बोलतात गोठ्यात हंबरणाऱ्या गाई ती घरात नाही तर मग कुणाशी बोलतात गोठ्यात हंबरणाऱ्या गाई आई खरंच काय असते आई खरंच काय असते लेकराची माय असते वासराची गाय असते दुधाची साय असते लंगड्याचा पाय असते धरणीची ठाय असते आई असते जन्माची शिदोरी आई असते जन्माची शिदोरी सरतही नाही उरतही नाही आई एक नाव असतं आता ती नसते तेव्हा आई एक नाव असतं आता ती नसते तेव्हा घरातल्या घरात गलबललेलं गाव असतं ती नसते तेव्हा घरातल्या घरात गलबललेलं गाव असतं आई एक माहिती